New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
देशात नागरिकत्व दुरुस्ती कायदा लागू करण्याची अधिसूचना केंद्र सरकारने जारी केली आहे. या निर्णयाचे स्वागत करत पैलवान अमृत भोसले यांच्या नेतृत्वाखाली इचलकरंजी भारतीय जनता पार्टीच्या वतीने शिवतीर्थ येथे नागरिकांना साखर वाटप करून सीएएची माहिती देत आनंद साजरा करण्यात आलाय. यावेळी महिला आघाडी अध्यक्षा सौ अश्विनी कुबडगे, बाळकृष्ण तोतला, दीपक पाटील, महेश पाटील, अली खान, प्रवीण पाटील, जलानी टाकवडे, नीता भोसले, सुनीता जाधव, संगीता घोरपडे, शबाना शाह, पूनम घुनके यांच्यासह भाजपा पदाधिकारी, कार्यकर्त्या, महिला आघाडी प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. केंद्र सरकारने मोठा निर्णय घेत देशात नागरिकत्व दुरुस्ती कायदा लागू करण्याची अधिसूचना जारी केली आहे. गृह मंत्रालयाकडून सीएएची अधिसूचना जारी करण्यात आली आहे. देशात नागरिकत्व सुधारणा कायदा म्हणजेच सीएए लागू करण्यात आला आहे. मोदी सरकारने डिसेंबर 2019मध्ये संबंधित विधेयकाला मंजुरी दिली होती आणि नंतर राष्ट्रपतींची मंजुरी मिळाल्यानंतर आता सीएए नियमांची अधिसूचना जारी करण्यात आली आहे. गृहमंत्री अमित शहा यांनी गेल्या अनेक भाषणांमध्ये अनेकदा नागरिकत्व सुधारणा कायदा किंवा सीएए लागू करण्याबाबत भाष्य केले होते. लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांची अंमलबजावणी केली जाईल असे त्यांनी जाहीर केले होते. अशा परिस्थितीत गृह मंत्रालयाने त्याच्या अंमलबजावणीची तयारी पूर्ण केली असून आता त्याची अंमलबजावणी सुरू केली आहे.